आता आपण आहोत राजुरी बेल्हे गटातील मंगरूळ या गावामध्ये. मंगरूळ या गावातील मारुतीच्या मंदिरात आपण आहोत. मंदिरात येण्याचं खास कारण म्हणजे या गावातील महिलांनी आज होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या निमित्ताने इथं सर्व महिला आलेल्या आहेत. बघूया महिलांच्या मनात जो काही उमेदवार आहे त्यांच्याबद्दल आपण आज मत जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या गावामध्ये आज महिलांसाठी होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते, कशा प्रकारे तुम्ही कार्यक्रम सेलिब्रेट केला?
आम्ही 5 महिलांनी एकत्र जमून हळदी कुंकाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केला. तसेच महिलांना स्नेहभोजनाचाही कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवला होता.
आपण पाहिलंय की आता निवडणुका आल्या, ते जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, राजुरी बेल्हे गटामध्ये आपलं मंगळूर हे गाव मोडतंय. या गावातून असेल किंवा या गटातून असेल, या गटाला एक प्रभुत्व देण्यासाठी उमेदवार म्हणून अनेक जण उभे राहिलेले आहेत. ते काय वाटतं तुम्हाला, हवा कुणाची, चर्चा कोणाची?
या गटामधनं जिल्हा परिषद गटामधनं स्मिताताई कनसे आणि स्नेहलताई शेळके हे दोन्ही उमेदवार उभे आहेत. तर मला असं वाटतंय स्नेहलताईंची हवा आहे.
का बरं?
स्नेहलताई ह्या उच्च शिक्षित आहेत आणि या अगोदरही 5 वर्ष त्या जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून त्यांनी काम केलं आहे. मला असं वाटतंय की या गटामध्ये त्यांनी एकही गाव किंवा एकही वाडी असेल नाही अशी नाही आहे की तिथे स्नेहलताईंनी काम केलेलं नाही आहे. तर म्हणून मला असं वाटते आजही लोक स्नेहलताईंनाच मतदान करतील आणि स्नेहलताईंचीच हवा आत्ता आहे असं मला वाटते. मंगरूळ गावातही स्नेहलताईंचीच हवा आहे.
ताई तुम्हाला काय वाटतं, कोण बाजी मारून जाईल, घड्याळ की धनुष्यबाण?
घड्याळ.
का बरं घड्याळ?
यापूर्वी त्यांनी खूप गावांचा विकास केला.
कोणाचं चिन्ह आहे घड्याळ?
स्नेहलताई शेळके.
काय काम आहेत त्यांची?
भरपूर मदत केली, गावाचा विकास केला.
ताई तुम्हाला काय वाटतंय, स्नेहल शेळके की स्मिता कनसे?
मला तरी स्नेहलताई शेळके येतील असं वाटतंय.
का बरं? पण परिसरात अशी चर्चा आहे की स्नेहल शेळके यांना जुना अनुभव होता, त्यांना एकदा चान्स मिळालेला आहे, आता नवीन चेहरा हवाय, नवीन बदल हवाय.
हा, लोकांची तशी प्रतिक्रिया असतेच की नवीन चेहरा हवाय, नवीन कोणाला तरी चान्स हवाय किंवा म्हणजे तेच तेच उमेदवार नको. पण मला तरी असं वाटतं की एकंदरीत जो स्नेहलताईंनी जो विकास केलेला आहे किंवा त्यांनी जी काही कामं केलेली आहेत तर त्यानुसार तरी त्याच येतील मला असं वाटतंय. कारण महिलांसाठी किंवा त्या एक उच्च शिक्षित उमेदवार असल्यामुळे महिलांचे प्रश्न समजून घेतील किंवा महिलांच्या विकासासाठी किंवा लहान मुलांच्या विकासासाठी किंवा गावातले जे काही छोटे मोठे विकास असतील ते सगळ्याच विकासासाठी त्या सगळ्याच बाजूनी परफेक्ट आहेत असं मला वाटतंय.
आपल्यासोबत अजून काही महिला आहेत, बघूया त्यांचं मत काय आहे. काय वाटतं ताई, स्नेहल शेळके की स्मिता कनसे?
आम्हाला तर स्नेहलताईच वाटतात.
का बरं?
का तर स्नेहलताईंचा अनुभव जर पाहिला तर पाठीमागच्या कामाबद्दल झालं, आता शिक्षण क्षेत्रात पण आता स्नेहलताई उच्च शिक्षित होते, तर त्यामध्ये जर आता मुलांना चांगली सोय करून दिलेली शिक्षणाची, तर भरपूर फॅकल्टी तिथे, तर मुलांना जाण्यायेण्याची सोय पण करून दिलेली. आजच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर म्हणजे मुलांना सकाळचं बसमध्ये बसून तर संध्याकाळपर्यंत हाचा म्हणजे घरी सोपवण्याची जबाबदारी एक आपल्या एक देवदूत म्हणून आपल्या स्नेहलताईच करतायत, जे की पालकांना काळजी नाही. तर ह्या गोष्टीतून आणि त्यात त्यांच्या कामाचा अनुभव जर पाहिला तर पाठीमागची कामं, आताची कामं आणि आमचा विश्वास आहे ते इथून पुढे पण तर चांगली कामं करणारच आहे, तर आमची साथ त्यांनाच आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतं, घड्याळाची नवीन वेळ येईल की धनुष्यबाण तीर मारून जाईल?
नाही, घड्याळाचीच नवीन वेळ येईल. कारण स्नेहलताईंचं आता तुम्ही म्हणता की स्नेहलताई स्मिता कनसे दोघी पण उभ्या आहेत. स्मिता कनसे हा नवीन चेहरा आहे, पण स्नेहलताई यांना खूप वर्षांचा नाही का म्हणजे कामांचा अनुभव आहे. आता ज्या माणसाला अनुभव असतो तोच माणूस नाही का ज्या शासकीय योजना येतील त्याचा जो निधी आहे त्या अर्थात ते आणू शकतात अनुभवामुळे ना. यांना पहिल्यापासून स्टार्ट करावं लागणार आहे. आणि स्नेहलताईंनी मेन म्हणजे पाण्याचा प्रश्न बऱ्या प्रमाणामध्ये सोडवलेला आहे की जे बंधारे वगैरे बांधलेले आहेत ते कशामुळे झाले, ते शासकीय याच्यामधून निधी ते आणू शकले म्हणूनच झाले. मग त्यांचा अनुभव महत्त्वाचाच आहे. त्याच्यामुळे मला तरी वाटतं की स्नेहलताईच यावे आणि त्यांचीच हवा आहे आमच्या गावात.
ताई, तुम्हाला काय वाटतं, जुना अनुभव की नवीन चेहरा?
जुना अनुभव.
का बरं जुना अनुभव?
कारण त्यांना खूप अनुभव आहे आणि त्यांनी खूप कामं केलेली आहेत, विकास कामं केलेली आहेत. पाटबंधारे किंवा सभामंडप खूप कामे केलेली आहेत.
आपण पाहिलं की बाळाचे पाय जसं पाळण्यात दिसतात असं म्हणतात, तसं जुना अनुभव हा खूप महत्वाचा असतो आणि तोच पुन्हा एकदा नवीन काहीतरी विजन घेऊन उभा राहील आणि तो आमचा विश्वासाला तडा जाणार नाही, आमच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवतील असं गावकऱ्यांचं मत आहे. म्हणून आमचा पाठिंबा स्नेहल शेळकेंनाच. होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे म्हटल्यावरती गावातील अजून काही महिला इथे जमलेल्या आहेत, ते आपल्यासोबत आहेत. बघूया त्यांच्या मनात कोण रुजलेला आहे. ताई नमस्कार. होम मिनिस्टरचा कार्यक्रम आज तुमच्या गावामध्ये सेलिब्रेट झालाय, त्याचप्रमाणे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या, ते उमेदवार प्रचार करतात, ते मंगळूरकरांच्या मनात कोण आहे?
मंगरुळकरांच्या मनात पहिले राष्ट्रवादीपासूनच विकास झालेला होता आणि आत्ताही पण आम्ही राष्ट्रवादीच्याच हस्ते आम्ही स्नेहलताईचेच कामे करणार आहे.
का बरं स्नेहल शेळकेच का?
2012 साली जेव्हा आम्ही स्नेहलताईची त्यांची कामे पाहून आजही पण आम्ही त्यांनाच मत करणार आहोत.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
स्नेहलताई म्हणजे काम म्हणजे कुठे पण असू दे, त्यांचं काम एक नंबर असतं. म्हणजे असं पुढं हा म्हटलं तिथं झालं नाही असं काहीच विषय झाला नाही. आणि 2012 साली तेच होत्या, आता पण तेच, आम्ही त्यांच्या पाठिंबा त्यांनाच देणार.
काय चिन्ह आहे त्यांचं?
घड्याळ.
आपल्यासोबत अजून काही महिला आहेत. ताई, काय सांगाल, नवीन चेहरा की जुना अनुभव?
स्नेहलताईने 2012 ते 17पर्यंत पाण्याचे प्रश्न सोडवले, रस्त्याची कामे केली आणि शेतकऱ्यांचे सुद्धा प्रश्न सोडवले. म्हणून आमचा पाठिंबा त्यांच्या जुना चेहरा म्हणजे स्नेहलताई शेळके यांना आहे.
ताई, तुम्ही काय सांगाल?
स्नेहलताई शेळके यांनी भरपूर कामं केलेली आहेत, त्यामुळे आमचा पाठिंबा स्नेहलताई शेळके यांनाच राहणार आहे.
नवीन कामांची काय अपेक्षा राहील?
नवीन कामं हेच की गावात सुधारणा वगैरे, रस्त्यांची कामं व्यवस्थित पूर्ण पूर्वीसारखी व्यवस्थित करावी एवढीच इच्छा.
होम मिनिस्टरच्या कार्यक्रमानिमित्त आज आपण मंगळूर या गावामध्ये भेट दिली. इथल्या महिलांची आपण मतं जाणून घेतली. त्यांचा ठाम विश्वास आहे की स्नेहल शेळके यांनी आमची जुन्या देखील ज्या समस्या होत्या त्या सोडवल्यात आणि पुन्हा नवीन देखील आम्ही त्यांना काही आमच्या योजना घेऊन गेल्यात तर ते नक्कीच आमच्या पूर्ण करतील. म्हणून आम्ही स्नेहल शेळके यांना निवडून देणार आणि आमचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा असणार.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.